5वी आणि 8वीतील विद्यार्थ्यांसाठी केंद्र सरकारनं मोठा निर्णय घेतलेला असून या वर्गातील विद्यार्थ्यांना सरसकट उत्तीर्ण करण्याचं धोरण रद्द करण्यात आलेलं आहे. RTE कायद्यात बदल करण्यात आलेले असून राज्य सरकारांना फेरपरीक्षा घेण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. नवीन धोरणाच्या काही महत्त्वाच्या बाबी. पहिली बाब म्हणजे 5वी आणि 8वीतील विद्यार्थ्यांना परीक्षेत जर का आवश्यक गुण मिळाले नाही तर त्यांना नापास करण्यात येणार आहे. दुसरी बाब म्हणजे नापास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी 2 महिन्यांच्या आत फेरपरीक्षेची संधी त्यांना उपलब्ध करून दिली जाणार आहे. तिसरी बाब, फेरपरीक्षेतही अपयशी ठरलेल्या विद्यार्थ्यांना त्याच वर्गात बसावं लागणार आहे. आणि चौथी बाब म्हणजे शाळा सोडण्याचा विचार करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नवीन आणि विशेष उपाययोजना दिल्या जातील. पूर्वीच्या धोरणाचा आढावा घेता पूर्वी RTE कायद्याअंतर्गत नो डिटेन्शन ही पॉलिसी लागू होती आणि या धोरणानुसार प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना 8वी पर्यंत नापास करता येत नव्हतं. यामुळं विद्यार्थ्यांना पुढच्या वर्गात सरसकट उत्तीर्ण करता येत होतं. तसंच या धोरणामुळं विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता विकासावर परिणाम झाल्याच्या तक्रारी जास्त दिसून आल्या. त्यामुळे 2015 मध्ये केंद्रीय शिक्षण सल्लागार मंडळात 28 पैकी 23 राज्यांनी या धोरणाविरोधात भूमिका घेतली. नवीन धोरणाची अंमलबजावणी मार्च 2019 मध्ये संसदेत RTE कायद्यात सुधारणा करण्यात आली. कायद्याच्या सुधारणेनुसार इयत्ता 5वी आणि 8वी साठी नियमित परीक्षा घेण्याची परवानगी दिली गेली. परिणामी नो डिटेन्शन पॉलिसी रद्द झाली आणि त्यामध्ये विद्यार्थ्याच्या गुणवत्ता विकासावर भर देण्यात आला. फेरपरीक्षेची संधी. परीक्षेत अपयशी झालेल्या विद्यार्थ्यांना फेरपरीक्षेची संधी दिली गेली जाईल आणि या परीक्षेतही विद्यार्थी अपयश ठरल्यास त्यांना त्याच वर्गात बसवलं जाणार आहे किंवा त्याच वर्गात शिकावं लागेल. मात्र शाळा सोडण्याची वेळ येऊ नये म्हणून शैक्षणिक विभाग विशेष काळजी घेणार आहे. इतर राज्यांमध्ये जसं की मध्य प्रदेश, गुजरात, झारखंड, ओडिशा, कर्नाटक आणि दिल्ली या राज्यांनी आधीच 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांना नापास करण्याचं धोरण लागू केलं होतं. या राज्यांमध्ये नियमित परीक्षा आणि फेरपरीक्षेची प्रक्रिया यापूर्वीच राबवलेली आहे. या नवीन धोरणाचा परिणाम असा झाला की या बदलामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासाकडे अधिक गांभीर्यानं पाहण्याची सवय लागेल आणि यामुळं शिक्षणाच्या गुणवत्तेत सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे. आणि नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांना सुधारण्यासाठी दुसरी संधी दिली जात असल्यामुळं त्यांच्या शैक्षणिक प्रगतीला चालना मिळणार आहे. 5वी आणि 8वीतील विद्यार्थ्यांसाठी चालू केलेलं हे नवीन धोरण शिक्षण व्यवस्थेचा दर्जा उंचावण्यासाठी महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. गुणवत्ता वाढवण्यासोबतच अपयशी विद्यार्थ्यांसाठी सुधारित संधी उपलब्ध करून देण्यावर भर दिला जाईल. मित्रांनो, केंद्र सरकारच्या या निर्णयाबाबत तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.